दरवर्षी Mokshada ekadashi मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या तिथीला साजरी केली जाते. हा सण भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूसोबत तुळशी मातेची पूजा केली जाते. भगवान विष्णूची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील Ekadashi तिथी अकरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळी मोक्षदा एकादशीची समाप्ती बारा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी होईल. अशा प्रकारे अकरा डिसेंबर रोजी Mokshada ekadashi साजरी केली जाईल. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील Ekadashi तिथी जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूला समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी आणि नारायणजींची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच इष्टफळ मिळवण्यासाठी एकादशीचे व्रत पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तावर भगवान विष्णूची विशेष कृपा होते. त्याच्या कृपेने साधकाला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते. संपत्ती आणि वंशवृद्धी होते. सगळी बिघडलेली कामे पूर्ण होतात. Ekadashi तिथीला विशेष उपाय करण्याचीही ज्योतिषशास्त्रात तरतूद आहे. या उपायांचे पालन केल्याने पैशासह सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तुम्हालाही आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्याची इच्छा असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी यापैकी एखादी वस्तू तुमच्या घरात किंवा तिजोरीत अवश्य ठेवावी. मंडळी, मोक्षदा एकादशीची पौराणिक कथेनुसार एकदा वैखानस नावाच्या राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहेत. सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून या स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहिताने राजाला या समस्येच्या निराकरणासाठी पर्वत मुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. जेव्हा राजा पर्वत मुनी ऋषीकडे गेला आणि त्यांना त्याचा अर्थ आणि उपाय विचारला तेव्हा ऋषींनी काही काळ डोळे बंद केले. यानंतर ऋषींनी सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापांमुळेच त्यांना नरकात यातना सहन कराव्या लागतात. राजाने ऋषींना आपल्या पूर्वजांना छळातून मुक्त करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळले तर त्यांच्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. यानंतर राजाने पत्नी, मुले आणि नातेवाईकांसह मोठ्या भक्तिभावाने हे व्रत पाळले. यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या पितरांना मोक्ष दिला. मंडळी, द्वापर युगात योगाचे स्वामी भगवान श्रीकृष्ण यांनी या दिवशी अर्जुनाला भगवद्गीतेची शिकवण दिली. अशा महान शास्त्राच्या आगमनामुळे हा दिवस Gita jayanti म्हणूनही साजरा केला जातो.
गीतेचे ज्ञान आपल्याला दुःख, क्रोध, लोभ आणि अज्ञानाच्या गर्तेतून वर येण्याची प्रेरणा देते. जे सत्य, करुणा, प्रेम आणि सत्कर्म आपल्या जीवनात स्वीकारतात त्यांना मोक्ष मिळू शकतो. मंडळी, या दिवशीचे व्रत भगवान नारायणाला समर्पित आहे. असे मानले जाते की मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे आणि शुद्ध अंतःकरणाने भक्तीने विधी करणे, जसे की पवित्र नदीत पवित्र स्नान केल्याने सुख, समृद्धी आणि पूर्वजांची मुक्ती मिळते आणि त्यांना मोक्षाकडे नेले जाते. त्यामुळे ही Ekadashi पुण्य आणि मोक्ष देणारी मानली जाते. मंडळी, यंदा दोन हजार चोवीस मध्ये अकरा डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. ज्योतिषांच्या मते मोक्षदा एकादशीला प्रथमच वरियान योग तयार होत आहे. यासोबतच रवी योगाचाही योगायोग आहे. याशिवाय भादरवाजाचा दुर्मिळ संयोगही होत आहे. या योगामध्ये जगाचे पालनपोषण करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि आनंदाचे आगमन होते. मंडळी, या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन करावे. श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. देवाला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा किंवा काही फळे खाऊन देखील तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत केल्याने दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करावी आणि ब्राह्मणांना अन्नदान करावे. हिंदू धर्मात Ekadashi व्रताचे विशेष महत्त्व आहे. मंडळी, एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास तुम्हाला त्याचा फायदा आपल्या जीवनात नक्कीच होईल. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती घराच्या तिजोरीत ठेवावी. तिजोरीत चांदीची बनवलेली कामधेनू गायीही ठेवू शकता. हा उपाय केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिसे तिजोरीत ठेवा. वास्तुतज्ञांच्या मते मोराची पिसे घरी ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय पैशांची समस्याही दूर होते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी लक्ष्मी नारायणजींची यथासांग पूजा करावी. पूजेच्या वेळी भगवान विष्णूला सात गायी आणि एक नारळ अर्पण करा. आता गुळाची व फळाची साल एका पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने धनातही वाढ होते. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने भागीदार होण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी लक्ष्मी नारायणाला तुळशी मंजिरी अर्पण करा. पूजेनंतर तुळशीचे फूल लाल कपड्यात बांधून घरातील तिजोरीत ठेवावे. या उपायाचा अवलंब केल्यास करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळते. जर तुम्हाला जीवनात वास्तुदोषाची समस्या येत असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणा. त्याची यथायोग्य पूजा करावी. शंखाद्वारे भगवान विष्णूंना अभिषेक करा. पूजेच्या वेळी गंगाजलाने भरलेला शंख ठेवा. पूजा संपल्यानंतर घरात शंखातून गंगाजल शिंपडावे.
असे मानले जाते की हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक समस्याही दूर होतात. याशिवाय मोक्षदा एकादशीच्या दिवशी तांब्यापासून बनवलेले कासव घरी आणणे शुभ मानले जाते, कारण ते माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. Ekadashi तिथीला घराच्या उत्तर दिशेला तांब्यापासून बनवलेले कासव बसवावे. त्यानंतर त्याची विशेष पूजा करावी. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा राहते. भगवान विष्णूची कृपा मिळवायची असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरी आणावी. ते घरी आणल्याने वास्तुदोषाची समस्या दूर होते आणि सुख समृद्धी वाढते. मंडळी, हे उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि भगवान विष्णूंवर विश्वास ठेवून केल्यास तुम्हाला याची फलप्राप्ती नक्कीच होईल.